नमस्कार मंडळी, तुम्ही आपल्या सहाव्या इंद्रिय शक्तीचा म्हणजे सिक्स्थ सेन्सचा वापर करून भविष्याचा अंदाज कसा लावायचा याबद्दल उत्सुक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्या अंतर्ज्ञानाची शक्ती किंवा भावना वापरून भविष्यात पुढे काय घडेल याबद्दलची माहिती मिळवण्यासाठीचे काय तंत्र आहे, आपल्याला लाभलेली अंतर्दृष्टी आणि जन्मजात असलेली क्षमता व्यावहारिकदृष्ट्या कशी वापरता येते, तुमच्या सहाव्या इंद्रियाचे गूढ कसे उघड करावे म्हणजे अनलॉक कसे करावे याचे मार्गदर्शन करण्यासाठीचा हा व्हिडिओ अतिशय उत्कंठावर्धक असा आहे. तर मंडळी, तुम्हाला प्रत्यक्षात काहीतरी घडणार आहे असे कधी वाटले आहे का किंवा अशी भावना निर्माण झाली आहे का? कारण हीच तुमची सहाव्य इंद्रिय शक्ती असून तिच्या अंतर्ज्ञानी क्षमतेचा वापर करून भविष्याचा अंदाज लावणे शक्य होते. संशोधकांनी नुकतेच शोधून काढले आहे की आपली सहावी इंद्रिय आपल्याला भविष्यातील घडामोडींचा अंदाज घेण्यास मदत करू शकते. या जन्मजात अशा शक्तीचा वापर करून आपण आगामी काळात आपल्यासमोर उभी राहणारी आव्हाने आणि कोणत्या चांगल्या संधी मिळू शकतात याचा अंदाज लावू शकतो. पण हे सर्व कशा पद्धतीने चालते? शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की आपले सबकॉन्शियस माइंड सूक्ष्म संकेत आणि नमुने घेते ज्याकडे आपले जागरूक मन दुर्लक्ष करू शकते. अचेतन मनाच्या या गूढ संकेतांचा आदर करून पुढे काय घडेल याबद्दलची मौल्यवान अंतर्दृष्टी प्राप्त करू शकतो. सहावे इंद्रिय म्हणजे आपला सिक्स्थ सेन्स जागृत करून, विकसित करून चांगले निर्णय घेऊ शकतो. आपण संभाव्य अडचणी टाळून योग्य निर्णय घेऊ शकतो आणि आपले नशीब घडवू शकतो. ही अंतर्प्रेरणा एका जादूच्या बॉलसारखी आहे, त्यामुळे आपल्याला भविष्याची झलक दिसून येते. म्हणून मंडळी, तुम्हाला अशा प्रकारे एखाद्या गोष्टीबद्दल कुतूहल असेल किंवा मनातून एखादी आंतरिक भावना निर्माण झाली असेल तर त्यावर नक्की विश्वास ठेवा, कारण याचा अर्थ तुमचे सहावे इंद्रिय तुम्हाला उद्याच्या उज्ज्वल भविष्याचे मार्गदर्शन करत आहे. सिक्स्थ सेन्समुळे भविष्यातील घडामोडींचा कसा अंदाज घेता येतो याबद्दल हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.